मी प्राध्यापक डॉक्टर संभाजी पाटील. मराठा आरक्षणाच्या संदर्भात मी वेळोवेळी आंदोलन करत आलेलो आहे. 2011पासून या महाराष्ट्रामध्ये 6 वेळेस मी रॅल्याच्या माध्यमातून महाराष्ट्रभर फिरलो आणि महाराष्ट्रामध्ये मुंबई इथे आझाद मैदानावरती 4 वेळेस आमरण उपोषण केलं. एकदा 3 दिवस, नंतर 7 दिवस, नंतर 11 दिवस आणि त्यानंतर 17 दिवस आमरण उपोषण करून समाजाला 12 आणि 13% आरक्षण हे पदरात पाडून घेतलं आमच्या सर्व मराठा समाजानं. आणि त्यासोबतच सारथी संस्था हे शासनाकडून करून घेतली आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये मराठा समाजाची वसतिगृह हे जे आहेत ते इतर जातीचे ज्या पद्धतीने चालतात समाज कल्याणच्या मार्फत, त्याच पद्धतीने मराठा समाजाचेही वसतिगृह चालले पाहिजे. या 3 मागण्या प्रमुख घेऊन हे मान्यही करून घेतल्या. आणि त्या काळातल्या म्हणजे तेव्हाचे आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री साहेबांनी हे मान्य केल्या आणि समाजालाही दिल्या. पुढच्या काळामध्ये मराठा आरक्षण हे महाविकास आघाडीच्या काळामध्ये 9/9/2020मध्ये स्थगिती देण्यात आली आणि खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीने प्रयत्न केला नाही. जर खऱ्या पद्धतीने जर देवेंद्र फडणवीस असते तर कदाचित मराठा आरक्षण हे सर्वोच्च न्यायालयामध्येही टिकलं असतं, कारण त्यांची भावना चांगली होती, त्यांनी सातत्यपूर्ण मांडलेलं होतं, पण दुर्दैवाने समाजाचं ते झालं नाही आणि त्यानंतर मराठा समाजामध्ये परत आंदोलन करण्याची वेळ समाजावर आलेली आहे. म्हणून मी या ठिकाणी आज जे मराठा समाजाला म्हणतोय की मराठा समाजालाही मी विनंती करतोय की जे आपण संभ्रम अवस्थेमध्ये सध्या आहोत ती संभ्रमावस्था दूर व्हावी आणि महाराष्ट्र सरकारने जे 10% आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण 100% टिकणार नाही हे मलाही खात्री आहे, पण सरकारनं ओबीसी मधून देणार नाहीत हे स्पष्ट करावं. सगळ्या सोयऱ्याचा जो प्रश्न आहे, ज्या संभ्रम अवस्थेमध्ये समाज आहे आणि इतरही समाज आहे, तर या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी या तिघांनीही पत्रकार परिषद घेऊन ही महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची संभ्रम अवस्था दूर करावी आणि जे काही आहे ते स्पष्ट सांगावं, हे मी त्यांना विनंती करतोय. नाहीतर याच मागणीसाठी मी स्वतः आझाद मैदानावर आमरण उपोषण ज्या पद्धतीने सुरू केलं होतं त्याच पद्धतीने परत सुरू करेन. आणि त्यानंतर दुसरी जी मागणी आहे की सारथी संस्था मराठा समाजासाठी तुम्ही नेमली, चांगल्या पद्धतीने मराठा समाजाचा त्याचा फायदाही झाला आहे, होती आहे, तर तारादूत जो प्रकल्प महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये बंद करण्यात आलेला होता तो तारादूत प्रकल्प सुरुवात करण्यात यावा हे मी सरकारला विनंती करतो. आणि तिसरी जी मागणी आहे ते तिसरी मागणी, मराठा समाजाला तुम्ही ज्या पद्धतीने प्रत्येक जिल्ह्यामध्ये वसतिगृह चालू करतो असं सांगितलं होतं, त्याच पद्धतीने आम्ही जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनामध्ये इतर समाजासाठी समाज कल्याणच्या मार्फत जसं सरकार चालवते त्याच पद्धतीने मराठा समाजाचे हॉस्टेल चालू करावेत ही त्यांना माझी विनंती आहे. आणि सारथी संस्थेचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये मला जे लिहून दिलेलं आहे, तुम्हाला पत्रक दिलेले आहेत, हे 2017-18 मध्येच लिहून दिलेलं आहे, ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये सारथी संस्थेचं केंद्र चालू करण्यात यावं, तात्काळ चालू करण्यात यावं. नाहीतर या तीन मागण्यांच्या संदर्भात आझाद मैदानावर आमरण उपोषण चालू करण्यात येईल. आणि सरकारनं जे काही दिलेलं आहे, मी आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानतो खऱ्या अर्थाने, जे ज्यांनी 40 वर्षामध्ये न्याय दिला नाही तो आदरणीय देवेंद्रजी फडणवीसांनी काही ना काही प्रमाणात या समाजाला EWSच्या मार्फत, 10%च्या मार्फत, 12 आणि 13 टक्केच्या मार्फत, सारथीच्या मार्फत न्याय दिलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे जाहीर आभार मानतो. हे सामान्य निरागस मराठा समाजाच्या माध्यमातून ज्यांच्या भावना आहेत त्यांच्या वतीने मी आभार या ठिकाणी मानतो.